की असं कधीच कोणीच नसतं ज्यांना प्रेम आणि रोमॅन्स, पण त्यांना प्रेम नको असतं असं कोणीच नसतं. तो ह्या गोष्टीचं वाटतं की मला त्रास होऊ नये म्हणून आम्ही डोंबिवलीहून सायनला शिफ्ट झालो. आवडतं म्हणजे मला खरं राहण्यात जे मला सॅटिस्फॅक्शन मिळतं ना, ते मला कुठल्या गोष्टीमध्ये मिळत नाही. वाटतं की करेक्ट वापर सोशल मीडियाचा झाला पाहिजे आणि फिल्म्स येतात तेव्हा मी तो करेक्ट वापर करते.
जगणं खूप सुंदर आहे, पण त्यामधला असणारा काही कटुता किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्याकडे नेमकं दुर्लक्ष करता आलं पाहिजे. एक प्रोमो बघितल्यानंतर ही मनाली तेवढी वृक्ष आहे का, म्हणजे तिला आयुष्यात प्रेमही नको आणि रोमांसही नको आहे?
मला असं वाटतं की असं कधीच कोणीच नसतं ज्यांना प्रेम आणि रोमॅन्स, पण त्यांना प्रेम नको असतं असं कोणीच नसतं. असं अशी काही फेज असते त्यांच्या आयुष्यात की त्या गोष्टीमुळे किंवा त्या गोष्टीच्या तणावामुळे ती तात्पुरतं गोष्ट कदाचित नको आहे आपण हे असं ठरवतो डोक्यात. पण मी हे पर्सनल एक्सपिरियन्स केलंय, जे आपण ठरवतो की आपल्याला नाही करायचंय ना, तेच होतं.
निश्चित. मला तो दिवस आठवतोय, साधारण अकरा एक वर्षापूर्वीचा असेल, स्टारचं बेसमेंट, देवयानीची प्रेस कॉन्फरन्स, ते आत्ता झिम्मा टू. कशा अर्थानं ही रोलर कोस्टर राईड राहिली आहे का केक वॉक राहिलाय?
बघ, आज अकरा वर्ष लागली तू दुसऱ्यांदा माझा इंटरव्ह्यू घ्यायला, तर मला असं वाटतं की मी अचीव केलेलं आहे आता, तू माझा इंटरव्ह्यू घेतलायस. पण खूप इंटरेस्टिंग जर्नी असं वाटतं मला when I look back. म्हणजे दोन हजार बारामध्ये जेव्हा काहीच कळत नव्हतं की एक्झॅक्टली ॲक्टिंग काय असते किंवा या क्षेत्राबद्दल आईबाबांना वाटणारी भीती आणि आत्ताचं चित्र इतकं वेगळं आहे. कधी कधी मला असं वाटतं की मला स्वतःला thank you म्हणावं की आजूबाजूच्या लोकांना आणि मी स्वतःला इतकं कम्फर्टेबल फील करून दिलं की आत्ता माझे आई-बाबा तितकेच खूप एक्सायटेड असतात. आत्ता ह्या क्षेत्राबद्दल त्यांना इतका आदर आणि लोकांविषयी इतकं प्रेम वाटतं. मला असं वाटतं की हे ओव्हर the period me develop केलेलं आहे. म्हणजे ह्या क्षेत्राबद्दल प्रेम वाटणं मी असं का म्हणते, कारण माझ्या माझ्या घरच्यांचा आणि कुठल्या ॲक्टरचा किंवा एका ॲक्टरचं पर्सनल आयुष्य काय असतं ह्या गोष्टीची दूरदूरपर्यंत संबंध नव्हता. कारण माझ्या परिवारात कोणीच अभिनेता किंवा या क्षेत्राशी निगडीत कोणीच नव्हतं. सो सगळ्याच गोष्टी त्यांच्यासाठी पण नवीन होता नवीन होत्या. आणि अर्थातच सोळा सोळाव्याच वर्षी तुम्हाला तुमच्या मुलीला देवयानीसारखी मोठी मालिका मिळते. सो त्याच्यानंतरचा मला असं वाटतं की माझ्यासोबत माझ्या आईबाबांचा प्रवास पण खूप खूप खडतर होता.
निश्चित या सगळ्यामध्ये डोंबिवली ते खऱ्या अर्थानं आत्ताचं वेस्टर्न इथपर्यंतचा बाराडबा जलद ते इथपर्यंतचा प्रवास कशा अर्थानं तू बघतेस या सगळ्याकडे, आणि एखादं स्वप्नातून उठावं आणि भोवताली हे सगळं बदललेलं असावं अशा पद्धतीचं?
वाव वाव, तू डोंबिवली म्हणालास, मला इतका आनंद झाला. म्हणजे माझं बालपण तिकडे गेलंय. मी सहावी पर्यंत डोंबिवलीला राहिले. नंतर
Phadke road, modern cafe,
mod mod म्हणजे तेव्हा तर आम्ही सहावीला होतो तर एवढं फडके रोड आणि त्याचं क्रेज नव्हतं, पण लहानपणी वाटणार गणेश मंदिर, ती मोराची गाडी वगैरे त्याचं खूप जास्त इंटरेस्ट होतं.
हां, त्याचा गणेश मंदिरापासून फडके मंदिर गाडी
पण अर्थातच हा जो प्रवास होता म्हणजे माझ्या बाबांनी सुद्धा सायनला आपण शिफ्ट व्हावं ह्याचं कारण म्हणजे मी तुला सांगते की एकदा मी आणि माझी आजी कुठल्या तरी प्रयोगावरनं, आंबेजोगाईच्या प्रयोगावरनं पुन्हा घरी येत होतो आणि आमची ती लास्टची एक वीसची का एक पस्तीसची लोकल जी असते ती चुकली आणि आम्हाला दोन तीन तास प्लॅटफॉर्मवरती थांबावं लागलं होतं माझ्या माझ्या आणि माझ्या आजीला सकाळची ट्रेन येईपर्यंत. सो जेव्हा ते पप्पांना कळलं आणि त्या काळी असे काही फोन वगैरे एवढे नव्हते की आजीकडे तुमचा फोन असेल आणि तिला फोन चालवण्याची समज तेव्हा म्हणजे ते खूप हां म्हणजे तेव्हा व्हॉट्सॲप पण नव्हता, काहीच नव्हतं.
सगळंच जद्दोजहद होती.
सो ते माझ्या बाबांना खूपच वाईट वाटलं की यार आपल्या मुलीला आणि आपल्या आईला स्टेशनवरती दोन तीन तास रात्री थांबावं लागलं. आणि तेव्हा तर ते नाटकाचे छोटे मोठे शो सुरूच होते. पण मला कौतुक ह्या गोष्टीचं वाटतं की मला त्रास होऊ नये म्हणून आम्ही डोंबिवलीहून सायनला शिफ्ट झालो. म्हणजे आईबाबांनी क्रिएट केलेलं त्यांचं त्यांचं विश्व होतं, इतके वर्ष ते तिथे राहिले होते, पण माझ्यासाठी म्हणून आम्ही ही स्टेप घेतली.
विश्व
सो भारीच वाटतं म्हणजे डोंबिवलीचा जेव्हा जेव्हा विषय येतो एक वेगळं प्रेम आणि सगळे लहानपणीचे मित्र, माझी जुनी शाळा आठवते.
सवाजोशीला होतीस?
नाही, बी आर मड्डी.
बिहार. ओ ओके. ह्या सगळ्यामध्ये नेमकं बघत असताना शिवानी जशी आहे तशीच ही मनाली.
नाही, अजिबात नाही. कारण शिवानी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला म्हणजे हा इंटरव्ह्यू बरा चाललाय की नाही हे तुला माझ्या चेहऱ्याकडे बघून कळेल, म्हणजे मी इतकी एक्सप्रेसिव्ह आहे आणि ते काही मी विचार करून करत नाही, ते ऑटोमॅटिकली होतं माझ्याकडनं. हा हा स्वभावच आहे माझा की जे मनात आहे ते तोंडावर इमिडिएटली दिसतं. पण मनालीचं तसं नाहीये. मनाली खूप खूप संयम आहे तिला, पण तो संयम सुटतो एकाच व्यक्तीपाशी, ती म्हणजे तिची आत्या, जी तिची हक्काची आत्या आहे.
आणि खूपच शांत आणि मेच्युअर्ड फेजमध्ये आहे ते त्याच्या कॅरेक्टर, एका फेजमध्ये आहे, कारण काहीतरी त्याच्या बॅक स्टोरी आहे त्या कॅरेक्टरची आणि त्या एका प्रसंगातनं रिलीज व्हायचं म्हणून ती ही ट्रिप घेते. सो असं एक एका वाक्यात सांगता येईल असं मनालीचं कॅरेक्टर खरं तर नाही आहे. खूपच कॉम्प्लेक्स कॅरेक्टर, खूपच जास्त कॉम्प्लेक्स कॅरेक्टर आहे आणि ते प्ले करताना मला तितक्याच कॉम्प्लिकेशनना फेस करावं लागलं होतं.
निश्चित, कारण ज्या वेळेला हेमंतशी बोललो त्यावेळेला हेमंत म्हणाला की ज्या पद्धतीने तू पोर्ट्रे केलेस, परफॉर्म केलेस, खूप वेगळ्या पद्धतीचे आणि एक अभ्यासू अभिनेत्री म्हणून त्याने तुझा उल्लेख केलाय माझ्याशी बोलत असताना. मग रात्री रात्री येऊन त्या कॅरेक्टर तो म्हणाला अरे साधा दोन सीन असायचे, इथून तिथे जायचं तरी पण ती येऊन ना काय नेमकं करायला पाहिजे. तर हे डिटेलिंग जे आहे ह्या सगळ्यात म्हणजे मला अजूनही आठवतं संजय मेमाणेनी किंवा स्वप्नाताईने तुझी केलेली ओळख आणि आत्तापर्यंतचा म्हणजे हेमंतने सांगितलेला हा प्रवास खूप वेगळ्या अर्थानं मला शिवानी तो ग्राफ असा कम्प्लिटली वेगळ्या अर्थाने वर जाताना वाटतो.
मला असं वाटतं की मला माझ्या आयुष्यात माझ्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती इतकी चांगली आणि मनाने शुद्ध माणसं मिळाली आहेत ना, म्हणजे माझ्या पहिल्याच सिरियलचे निर्माते संजय मेमाणे होते, स्वप्नाताई वाघमारे, त्यांनी इतक्या गोष्टी शिकवल्यात. म्हणजे हे हे असे दोन दोन तीन तीन वर्षानंतर मला वेगवेगळी लोकं भेटत गेली आणि त्यांच्याकडनं मला कायम खूप इन्स्पायरिंग वाटतं त्यांच्याकडे बघून आणि त्यांच्यामुळेच मला असं वाटतं की मी कुठेतरी आज बेटर पोझिशन होल्ड करते. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्यांची खूप साथ आहे मला.
पण ह्या सगळ्यामध्ये मला क्रेडिटही या गोष्टीला द्यावंसं वाटतं की तू माणूस म्हणून पण तेव्हाही खरी होतीस आणि आजही खरी आहेस.
मला ते आवडतं. म्हणजे मला खरं राहण्यात जे मला सॅटिस्फॅक्शन मिळतं ना, ते मला कुठल्या गोष्टीमध्ये मिळत नाही.
निश्चितपणे हे जगणं भोवतालचं इतकं कचकड्याचं आहे, म्हणजे आपण व्हॉट्सअपच्या कप्प्या कप्प्यांमध्येही वेगळं असतो. अशा वेळेला खूप खरं राहणं आणि सोशल मीडियावरही तू तितकीच खरी आहेस हे देखील मला फार महत्त्वाचं वाटतं. तर हे सगळं एका अर्थाने वेगळ्या अर्थाने जबाबदारी घेऊन येणार नाही असं तुला वाटतं?
सोशल मीडियावरती मी खरी आहे म्हणजे जेव्हा मला असं वाटतं की मा माझी एखादी फिल्म रिलीज होणार असेल किंवा माझं काही काम प्रेक्षकांसमोर येणार असेल, तर मला असं वाटतं की मला सोशल मीडियाचा करेक्ट वापर करायचा आहे. आणि मी माझ्या आयुष्यात, पर्सनल आयुष्यात अशा अजिबात इंटरेस्टिंग गोष्टी किंवा माझं पर्सनल आयुष्य अजिबात एवढं हॅपनिंग नाही आहे की मी रोज तुम्हाला काहीतरी फोटो काढून दाखवू शकेल की बघा बाबा मी आज इथे कॉफी पिते. ह्या गोष्टी करायला मला फारसा इंटरेस्ट नसतो आणि मला त्या आवडतही नाही. सो मला असं वाटतं की करेक्ट वापर सोशल मीडियाचा झाला पाहिजे आणि फिल्म्स येतात तेव्हा मी तो करेक्ट वापर करते.
निश्चित. ह्या सगळ्यामध्ये खूप विद्यापीठं तुझ्या भोवताली होती हा सिनेमा करत असताना. निर्मितीताई, सुहासताई, सुचित्रा बांदेकर, अगदी तुमची बाकीचे सगळी गँग, म्हणजे ज्या पद्धतीची मजा मस्करी, कशा अर्थानं या सगळ्या वल्ली माणसांकडे आणि ज्या व्यक्ती आहेत आणि तितक्याच वल्ली आहेत या सगळ्या.
खूपच एक्साइटिंग मोमेंट्स तर सेटवरती शूटिंग करताना किंवा त्यांच्याकडनं अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. पण जेव्हा तुमचं स्क्रिप्ट स्ट्रॉंग असतं ना तेव्हा तुम्हाला कम्फर्टेबल आणि इझी होण्यासाठी दुसऱ्या कुठल्याच गोष्टीची गरज लागली लागत नाही, हे मला या फिल्मच्या सेटवरती जाऊन कळालं.
निश्चित. ह्यातलं जे कॅरेक्टर आहे किंवा त्यातला फेमिनिझमचा एक वेगळा सटल अप्रोच आहे त्या सगळ्यात, त्याकडे तू कशा अर्थानं पाहतेस आणि तुझं असणारं ॲज अ स्त्री म्हणून किंवा व्यक्ती म्हणून असणारं तत्वज्ञान किंवा एक विचार बैठक आपण म्हणतो आणि आत्ताची मनालीची किंवा ओव्हरऑल ह्यातला जो अप्रोच आहे त्या सगळ्याकडे तू कशा अर्थानं पाहतेस?
मला असं वाटतं की ही फिल्म झिम्मा वन पण जर तुम्ही पाहिली असेल ना तर ती फिल्म तुम्ही काय करा किंवा कसं वागलं पाहिजे कसं नाही वागलं पाहिजे हे शिकवायला ही फिल्म जात नाही. आपण काय केलं पाहिजे माणूस म्हणून हे ही फिल्म सांगते. आणि झिम्मा टू मध्ये पण अशा काही गोष्टी हेमंत बोललाय ना की त्या गोष्टीवरून एक अभिनेत्री म्हणून मला त्या गोष्टीवरती पुन्हा नव्याने विचार करायला भाग पाडलं. म्हणजे एवढी पॉवर आहे ह्या स्क्रिप्टमध्ये. आणि जर एक अभिनेत्री म्हणून ते साकारत असताना मी एवढी इमोशनली कनेक्ट होऊ शकते या कथेशी, तर मला एकशे एक टक्का खात्री आहे की येणारी येणारी प्रत्येक बाई, प्रत्येक मुलगी, प्रत्येक आजी हा सिनेमा कनेक्ट करेल आणि तिचं तिचं एक वेगळं फेमिनिझम बाहेर घेऊन ती सिनेमागृहातनं जाईल.
क्या बात आहे. हे सगळं करत असताना आत्ताचा ह्या टप्प्यावर तुझ्यासाठी झिम्मा टू काय आहे?
मी कालच बोलत होते की हे रिलीज होणार आहे हे ह्याचं दडपण मला का नाही येते. मे बी ते दडपण मी <laughs> शूटिंगच्या वेळीच घेऊन झालंय. पण झिम्मा टू हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी असा आहे की झिम्मा टूने मला माणूस म्हणून मोठं होण्याची संधी दिली.
क्या बात.
आणि ती फक्त एकाच गोष्टीतनं नाही आली आहे, ती अनेक गोष्टीतनं आली आहे.
ती प्रोसेस आहे खऱ्या अर्थानं.
ती खरं तर प्रोसेस आहे आणि ती त्या प्रोसेसमध्ये मला इतकं छान कळालंय ते की मी आयुष्यभर ती गोष्ट, आता ही गोष्ट मी माझ्या जवळ ठेवणार.
निश्चित. तुझा एक यातला डायलॉग आहे आणि जो खूप तशा अर्थानं व्यक्तिरेखाच अधोरेखित करत नाही, जीवनाचं तत्वज्ञान वेगळ्या अर्थानं अधोरेखित करतो, त्याबद्दल तू सांगावंस असं मला वाटतं.
ह्या सिनेमातलं माझं वाक्य आहे, रंग बदलतानाच बघायची जागा खरे रंग दाखवतो. म्हणजे माणसाचं पण तसंच असावं. म्हणजे ही लाईन खरं तर खूपच डीप आहे. म्हणजे तू जसा विचार करशील, तुझं जे इंटरप्रिटेशन असेल, तू त्या ह्याने ती वाक्य घेऊ शकतोस. पण मला स्पेसिफिकली हे वाक्य खूप आवडलं की माणूस पण आणि जागा पण सगळं आपल्याला एक्झॅक्ट कळून येतं.
खरंय खरंय. Wish you love, luck and success. आणि इतक्या आपलेपणाने शिवानी तू बोललीस, मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
Thank you, thank you.